गेल्या काही वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी लढणारे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सातत्याने आंदोलन आणि उपोषण करणारे मनोज जरांगे हे त्यांची मागणी घेऊन पुन्हा एकदा मुंबईमध्ये धडकले आहेत. जरांगे हे शुक्रवारपासून मुंबईतील आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. दरम्यान हजारोंच्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईत धडकल्याने मुंबईची वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. या सर्व घटनांवर वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. राज ठाकरे आज ठाणे शहरात पदाधिकारी भेटीसाठी CKP hall येथे आयोजित कार्यक्रमामध्ये प्रसंगी उपस्थित राहून मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला व प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याशी बातचीत करण्याचा व मराठा आंदोलनावरती प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र यावेळी राज ठाकरे म्हणाले, तुमच्या व लोकांच्या मनात जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तर केवळ एकच माणूस देऊ शकतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच या सर्व घडामोडींवरती प्रतिक्रिया देऊ शकतात. मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणावरील वादाकडे कसं पाहता असं विचारताच राज ठाकरे म्हणाले की मी याचं उत्तर देऊ शकणार नाही. एकनाथ शिंदे तुमच्यासमोर येतील तेव्हा तुम्ही त्यांनाच विचारा. आरक्षणाबाबतची माझी भूमिका सर्वांना माहीत आहे. ते सगळं आता जुनं झालं. मात्र सध्याच्या घटनांवरती केवळ एकनाथ शिंदे हेच बोलू शकतात.
ते कशा प्रकारे तयार लागायचा हा पक्षांतर्गत विषय आहे. कळलं का? हा काय तुमच्याशी बोलण्याचा विषय नाही. त्याच्यामुळे ज्या काही इन्स्ट्रक्शन द्यायच्या आहेत त्यांना सांगायचं सांगितलं. नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा. तो झाला आता विषय, कळलं का? या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील. माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा. चल चल चल.
हे मला बूम दे प्रथमेश.